हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आमच्या घरी एक नवीन वस्तू आली आहे, ती कोणती आहे चला पाहूयात. नवीन mixer
Lifestyle with Sonali.
Morphy Richards 1000 वॅटचं आहे. यापूर्वीच 750 वॅटचं होतं आमच्याकडे मिक्सर, जे की आता खराब झालंय, बरेच दिवस झालं. मी संक्रांतीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, तर तेव्हापासून ते अडकत अडकत चालतंय, म्हणजे थोडंसं चालतं परत बंद होतंय. तर म्हटलं नवीनच घेऊन येऊयात. तर आज संदीप जाऊन हे घेऊन आलेत. तर पाहूया त्याच्यासोबत भांडे कोणते कोणते आलेत, कारण मला तर काय माहीत नाही. फोटोमध्ये तर 3-4 दिसत आहेत. ओपन करा. हे काय वॉरंटी कार्ड आहे? वॉरंटी किती दिवसाची आहे? सॉरी, किती वर्षाची आहे?
2 वर्षाची प्रोडक्ट वॉरंटी, 5 वर्षाची मोटरची.
मॉडेल तर छान दिसतोय. ब्लॅक आहे ना कलर पण. याचा शेपही थोडासा वेगळा आहे, स्क्वेअर शेपमध्ये आहे, छान वाटते.
याच्यासोबत एकूण 4 भांडी आलीत आणि या भांड्याचं ढक्कन हे आहे.
आणि हे असं पण झाकण आले आणि हे असं पण का? हे ट्रान्सपरंट आहे.
तेच आहे, ते ट्रान्सपरंट जे आहे ते मोठ्याचं आहे. याच्यामध्ये हे चौकोनी असल्यामुळं चौकोनीच बसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की ही लीड जी आहे, पाणी घालायचं तर पाणीही घालू शकता वाटणला. या लीडला ओपन करून काढू शकता, पुन्हा वाटण पाणी घातल्यावरती याला लॉक पण करू शकता. आणि याची ट्रान्सपरंट आणि याची लीड क्वालिटी, याला जी लीड म्हणतात, या ढक्कनला लीड असं म्हणतात, हिची क्वालिटी खूप छान आहे.
आणि मग हे कशाचं आहे?
ते आहे ते 4 भांडे आले तर 4 भांड्यांमध्ये जे दिसत हो नाही तो हा
यापेक्षा मोठा आहे का एखादा? 3 झाले, 3 4. मला वाटतं याला 2 in 1 आहे मग.
याचा
अच्छा, ही हाईटला मोठा आहे, हा विड्थला मोठा आहे. हे ज्यूसचं भांड असतं ना तसं आहे.
तसं आहे. हा एक आहे मीडियम, आपलं काही कमी वाटण करायचं असेल आणि एकदम कमी वाटण असेल तर बऱ्याचशा वेळा काय होतं की आपला पॉट मोठा असतो आणि ते वाटण नीट प्रकारे होत नाही. पण हे खूपच छोटं आणि फारच छान आहे.
हे खूपच छोटं आहे,
याच्यामध्ये कितीही कमी वाटण तुम्ही करू शकता. म्हणजे एकाला खायची चटणी जरी करायची असेल, ज्युसर नाही आहे त्याच्यासोबत.
पण ज्युसर नाही आलाय मग.
क्या बोला तूने?
ज्युसर नाहीये.
हा ग्राइंडर आणि मिक्सर आहे.
तसं नाही बोलते मी, एक भांड येतं ना, हा ट्रान्सपरंट जार येतो ना एक, तो नाही आलाय.
हां, ज्युसरचं पॉटच असतो, तर तो चारच पॉट देतात. चार पॉटमध्ये तुम्हाला ज्युसर घ्यायचं का हे घ्यायचं ते तुम्ही ठरवू शकता.
तिथे होतं का मग ऑप्शन होते?
नव्हतं ऑप्शन, ते काही काही आला असतं ऑप्शन सगळं.
मी म्हणते आता घरामध्ये कधी ताक वगैरे करतो, लिक्विड गोष्टी करतो, तर त्यासाठीच भांड मग हेच का?
हेच आहे ना,
यात बाहेर नाही येणार का?
नाही आहे ना.
आता आपल्याकडे जुन्या मिक्सरचं ते ट्रान्सपरंट आहे ना, त्यात ताक करता येतं, शेक बनवता येतात.
हां,
ज्युसर मीन्स काय असं एकदम ज्युसर नाही,
आता मी जर हा मिक्सर आणलाय तो पूर्ण पाहूनच आणलाय की जुन्या याचं एखादं भांडं वापरता येतात काय, तर आम्हाला जुन्या मिक्सरचे सुद्धा भांडी वापरता येतात.
पण बसतं का नाही पाहिलं ना.
कारण की लॉक आहे ना, ते बसतं म्हणूनच पाहून आणले मी.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
ठीक आहे,
आणि याचा जो बेस आहे तो मेटलचा बेस आहे. बऱ्याचशा वेळा फिलिप्स वगैरे चांगल्या अशा आपण जेव्हा ज्या भारीच्या कंपनीत जरी म्हटलं तर त्याच्यामध्ये हा प्लास्टिकचा बेस येतो, तर हा मेटलचा बेस आहे पूर्ण.
त्या खालचा नाही आहे, हातात घेतल्यानंतर क्वालिटी दिसते, एकदम हेवी हेवी वाटतायत सर्व भांडे.
हो.
हे मिक्सर सुद्धा हेवी आहे. चला मग काय बनवायचं पहिला पदार्थ नवीन मिक्सरमध्ये?